गेले अनेक तीन वर तीन टर्म रक्षाताई या या ठिकाणी खासदार म्हणून काम करत आहे आणि त्यांचं कामाचं मूल्यमापन वारंवार पक्षाने केलेलं आहे, मोदींच्या कालखंडामध्ये केलेलं आहे आणि तिसऱ्यांदा केल्यानंतर विभागीय समतोल पाहता, विभागीय परिस्थिती पाहता रक्षाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी आशा आम्हाला सर्वांनाच होती आणि त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी विश्वास ठेवला आणि मोदीजींच्या या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईंना स्थान मिळालं. आपल्याला सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. अत्यंत घृणास्पद अशी घटना आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी आरोपींना पकडण्यात आलं, परंतु त्या मुलीच्या कुटुंबाचं काय, परिवाराचं काय? त्या परिवाराला आता शासनाच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाकडनं पन्नास हजार रुपये देण्याचं शासनाने आता सांगितलेलं आहे. मी याचा सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. तसंच पोक्सा कायद्याच्या अंतर्गत असा काही गुन्हा घडला तर पोक्सा कायद्याअंतर्गत त्या मुलीच्या परिवाराला काही मदत करता येईल का, याबाबत तपासणी करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे. आणि त्यानुसार त्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे, धीर दिला पाहिजे. कुटुंब थकलेलं आहे, मानसिकदृष्ट्या दुर्बल झालेलं आहे. अशा स्थितीला त्याला मानसिकदृष्ट्या आधार देण्याच्या दृष्टीनं शासनाने त्याला मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे.
एम I D सीच्या उद्योजकांमध्ये कुठेतरी नाराजी दिसते. वर्षभरापासून त्यांची लाईट पुरवठा हा व्यवस्थित होत नसल्याने उद्योग बंद पाडू असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. काय सांगणार?
नाही, एम I D सीमध्ये गेल्या वर्षापेक्षाही अधिक या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू आहे. वास्तविकता एम I D सीमध्ये अनेक युनिट असे आहे की त्यांचा एक्सप्रेस फीडर आहे, चोवीस तास त्यांना वीज पुरवठा देण्याचं बंधन एम एस सी बीवर आहे. पण ते सगळं असताना कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वीज पुरवठा खंडित जातात. काही ठिकाणी चोवीस तास प्रक्रिया करणारे उद्योग आहे, जसे केमिकलचे उद्योग असतील, अन्य उद्योग असतील, की चोवीस तास प्रक्रिया केली तर बॉयलर चालू राहतात, अन्य चालू राहतात. खंडित झालं की परत दोन तीन तास त्यांना बॉयलर परत प्रदीप करायला वेळ लागतो आणि परत रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो. जळगाव जिल्ह्यामध्ये वीज ही उपलब्ध झाली पाहिजे, चोवीस तास उपलब्ध झाली पाहिजे, अखंडित झाली पाहिजे, ही मागणी उद्योजकांची सातत्यानं राहिली आहे. आणि विजेचा लपंडाव आहे, अन्य काही विषय असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग यायला नाकारतात. उद्योजकांना त्या ठिकाणी जे वातावरण, अनुकूल वातावरण लागतं, ते अनुकूल वातावरण आपण निर्माण करू शकलो नाही आणि त्यामुळे उद्योजकांनी हा इशारा दिला आहे की आमचे उद्योग बंद करून आम्ही दुसरीकडे जाऊ. मला वाटतं शासन यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. तीन तीन मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, चौथी आता रक्षाताई या ठिकाणी मंत्री झालेले आहे. असं असताना चौघा मंत्र्यांनी किमान एम I D सीच्या उद्योजकांचे प्रश्न सोडवावे अशी माझी अपेक्षा आहे.